राजकीय समाचार न्यूज. आरटीई अंतर्गत खाजगी शाळांमधील प्रवेशांच्या मुद्द्यावरून शिवसेना आक्रमक झाली असून शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांचे पोस्टर उलटे टांगत धाराशिव येथे आंदोलन करण्यात आले. राज्य सरकार व शिक्षण मंत्र्यांचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय अशा घोषणा करीत आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारने खाजगी शाळांमध्ये आरटीई प्रवेश प्रक्रिया अंतर्गत पंचवीस टक्के राखीव जागा संदर्भात घेतलेल्या निर्णयाला न्यायालयाने स्थगिती दिली आहे. मात्र राज्य सरकार अद्यापपर्यंत हा आदेश मागे घेत नाही. त्यामुळे पंचवीस टक्के राखीव जागेवरील प्रवेश प्रक्रिया रखडली असून याचा फटका सर्वसामान्य विद्यार्थ्यांना बसत आहे. या निर्णयाविरोधात ठाकरे शिवसैनिक आक्रमक झाले असून धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचे पोस्टर उलटे टांगत राज्य सरकारने खाली मुंडके वर पाय अशी घोषणाबाजी करण्यात आली.
राज्यातील जवळपास अडीच लाख विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खेळखंडोबा या राज्य सरकारने आणि या शिक्षण मंत्र्यांनी लावलेला आहे. आरटीईची जी प्रवेश प्रक्रिया आहे त्याबाबत राज्य सरकारने अत्यंत चुकीचा निर्णय घेतलेला आहे. काही संस्था कोर्टामध्ये गेल्या आणि कोर्टाने त्याला स्थगिती दिलेली आहे की राज्य सरकारने जो आदेश लागू केला आहे तो शिक्षण हक्क विरोधी आहे, तात्काळ तो आदेश परत घ्यावा असं कोर्टाने सांगितलेलं असताना देखील आज आजपर्यंत राज्य सरकारने तो आदेश परत घेतला नाही. त्याच्यामुळे राज्यातील जवळपास अडीच लाख विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. आरटीईच्या मार्फत जे पंचवीस टक्के कोटा असतो त्याची प्रवेश प्रक्रिया न्यायालयामध्ये रखडली गेलेली आहे. याच्यामुळे ज्यांनी आरटीईचे फॉर्म भरले आहेत अशा पालकांना आणि विद्यार्थ्यांना वाटतं की आपल्या मुलाचं आता भवितव्य काय असेल, त्यांना म्हणजे त्यांचं मानसिक खच्चीकरण होतंय, विद्यार्थ्याचं पण होतंय आणि पालकांचं पण होतंय. आज शाळा चालू होऊन जवळपास पंधरा दिवस झालेले आहेत. विद्यार्थ्यांना चिंता वाटते आणि पालकांना चिंता वाटते की या वर्षी आपल्या मुलाला ऍडमिशन मिळेल का नाही आणि आपल्या मुलांची कुठेतरी शैक्षणिक अडचणी होईल, म्हणून पूर्ण पालक या राज्यातील विद्यार्थी असतील पूर्ण चिंतेत आहेत. आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की तात्काळ हा राज्य सरकारचा आदेश परत घ्यावा आणि या राज्यातील जी आरटीईची परीक्षेचा प्रवेश प्रक्रिया आहे ती सुरळीत चालू करावी, अन्यथा आम्ही या ठिकाणी आज शिक्षण मंत्र्याचं खाली मुंडकं वर पाय आणि राज्य सरकारचं खाली मुंडकं वर पाय करायचं धोरण या ठिकाणी आम्ही शिवसेनेने अवलंबलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.